नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. खरं तर आज आपण करंजगाव ह्या गावामध्ये आहोत आणि या ठिकाणी दिवाळीच्या एक दिवस आधी किल्ले बनवा स्पर्धा ही आयोजित केली होती आणि त्या निमित्तानं जवळजवळ ह्या परिसरातील जेवढी जी गावं आहेत त्या प्रत्येक गावातल्या प्रत्येक मुलांनी आणि प्रत्येक तरुण आणि तरुणींनी ह्यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला आणि अतिशय उत्कृष्ट अशी बक्षिसाही त्यांनी या ठिकाणी ठेवली होती आणि त्यासाठीच हा कार्यक्रम आज ठिकाणी घेण्यात आलेला आहे. खरं तर ह्या कार्यक्रमाचे जे आयोजक आहेत, ज्यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम नावारूपाला आला, ते आपल्या सोबत आहेत सगळेजण. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत की हा एकंदरीत हा कार्यक्रम घेण्यामागचा त्यांचा उद्देश काय.
बनवा किल्ले घडवा ही संकल्पना आमच्या आमच्यासारख्या करंजगावातील दुर्गम दुर्गम भागात लहान मुलांना विशेष संस्कार व्हावे ही नुसती किल्ले घडवा स्पर्धा नसून ती लहान मुलांच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार रुजावा व लहान मुलांमध्ये मोबाईल, इंटरनेट यासारख्या मोबाईलच्या युगात न राहता त्यांनी प्रत्यक्ष मातीशी आपली नाळ जोडून गडकिल्ले घडावे घडवावेत आणि त्याच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास त्यांच्या मुखातून आणि त्यांच्या कर्तृत्वातून इथून पुढे त्यांना समजावा यासाठी आपण हे स्पर्धेचे आयोजन केलं होतं.
किती लोकांनी यामध्ये सहभाग घेतला?
साधारणतः किल्ले बनवा किल्ले स्पर्धेमध्ये आमच्या कर ग्रुप ग्रामपंचायत करंजगावमधील पाच वाड्या आहेत. करंजगाव, गावठाण, मोरमरवाडी, साबळेवाडी, गाडेवाडी, पाले, एकूण पाच सहा वाड्या आहेत. त्या पाच सहा वाड्या मिळून साठ साठ लोकांनी यामध्ये भाग सहभाग घेतला होता. त्यामध्ये विशेष करून आम्ही नऊ पुरस्कार ती दिले त्यासाठी आणि इतर जे सहभाग घेतला त्यांच्यासाठी आम्ही उत्तेजनार्थ बक्षीस सुद्धा त्यासाठी आम्ही दिलेली आहेत.
दिलेले होते.
हो.
आता ह्याच्यामध्ये बक्षिसांचं स्वरूप कसं होतं?
बक्षिसांचं स्वरूप प्रथम क्रमांक सायकल, द्वितीय क्रमांक आर्थिक हिशोबातून चार हजार रुपये, तृतीय हो प्रत्येक याचा किल्ले वाईज त्यानुसार आपण ती रक्कम दिलेली आहे.
काही रक्कम देण्यात आली दिलेली.
हो.
बरं. ह्या किल्ले बनवा स्पर्धेचं ज्यांनी परीक्षण केलं होतं आणि ज्यांच्याकडून हा खरं तर ज्यांना बक्षीस मिळाले होते आपण त्याच्यासोबतही बोलणार आहोत. सर, काय सांगाल एकंदरीत हा जो स्पर्धा आयोजित केली होती, तुम्ही परीक्षण केलेलं आहे, कशा होत्या सगळे किल्ले, कारण की तुम्ही त्याचं सगळं परीक्षण केलं, काय सांगाल?
किल्ले बनवा स्पर्धेचं परीक्षण करायला आल्यानंतर ना ज्यावेळेस गावातनं जात होतो तर प्रत्येक घरापुढं छोटा मोठा किल्ला बनवला होता, कारण की जी परंपरा आहे ती जोपासण्याचं काम तिथल्या लहान मुलांनी केलं होतं. परंतु ह्या वर्षी त्याला स्पर्धेचं स्वरूप आल्यानंतर ना त्यांना वाटलं की आपण काहीतरी नवीन करू शकतो, हा उत्साह आला आणि सगळ्यांनी त्याच्यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. त्याच्यामध्ये किल्ला पाहत असताना प्रत्येकाचं परीक्षण करत असताना काही मूल्यांकन आपण काढलं होतं की बनावट जी किल्ल्याची आहे त्याला काही गुण दिले होते आणि विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे त्या किल्ल्याबद्दल त्या मुलाला, त्या तरुणाला काय माहिती आहे त्याच्यावरती आपण काही गुण दिले होते. आणि एकंदरीत पाहता सगळ्या वाड्या वस्त्यांवर फिरल्यावरती याच्यावरती निकाल देण्यासाठी आम्हाला तासभर विचारमंथन करावं लागलं आणि नक्की कुणाला नंबर द्यायचा की प्रत्येकाने चांगल्या प्रकारचा बनवला होता. आणि यात आपण जे काही प्रमुख नंबर काढलेले आहेत त्यांनी अतिशय सुंदर म्हणजे हुबेहूब किल्ल्याची प्रतिकृती बनवली होती.
खरं तर आणखी एक असा प्रश्न आहे की हे सगळे किल्ले बनवत असताना म्हणजे मुलांकडे तुम्ही ज्यावेळेस त्यांना प्रश्न विचारत होतात, वेगवेगळे प्रश्न असतील किंवा काही किल्ल्यांबद्दल प्रश्न असतील, त्याच्याबद्दल म्हणजे खरं तर लोकांमध्ये मुलांमध्ये ही जनजागृती होतीये का?
यामध्ये मुलांमध्ये चांगल्या प्रकारची जनजागृती होतीये. आता पहिल्याच वर्षी परीक्षा त्यांची यातली झाली असं आपण म्हणूया, कारण की याचा अनुभव त्यांना नव्हता, काय प्रश्न विचारणार माहित नव्हतं. किल्ला बनवायचा, आपला बनवायचा, बाजूला व्हायचं, किल्ल्याचा इतिहास जाणून नाही घेतला. परंतु ह्या पाहणी दौऱ्यामध्ये त्यांच्या लक्षात आलं की आपला अभ्यास पण त्या किल्ल्यासंदर्भातला पाहिजे. आणि तो किल्ला बनवत असताना आठ आठ दिवस त्या किल्ल्यावरती आठ दहा पोरं एकत्रित काम करतात, त्यावेळेस त्यांच्या डोक्यामध्ये एकच विचार असतो. त्या विचारात त्यांनी मोबाईल बाजूला ठेवला, पुस्तक बाजूला ठेवलं, दिवाळीचा फराळ बाजूला ठेवला आणि फटाकेही बाजूला ठेवले आणि किल्ल्यावरती या सगळ्यांनी फोकस केला होता. त्यामुळे एक चांगला भाव त्यांच्या मनामध्ये इतिहासातला रुजला गेलेला आहे.
खरं तर यांनी सांगितल्याप्रमाणे जवळजवळ सात ते सत्तर मुलांनी आम्ही सहभाग घेतला होता. आता हे जी स्पर्धा ही आपली नाणे मावळमध्ये झालेली स्पर्धा आहे, म्हणजे पाच सहा वाड्यांमध्ये झालेली स्पर्धा, एकंदरीत ही स्पर्धा तालुका लेवलला झाली पाहिजे किंवा लोकांमध्ये ती जनजागृती झाली पाहिजे, ह्या संदर्भात आपल्याकडून किंवा नाणे मावळाकडून तिन्ही मावळांना या संदर्भात संदेश काही जाईल का?
खरं तर ही स्पर्धा नाणेमावळ किंवा मावळ तालुक्यापुरती मर्यादित नसून देशातल्या प्रत्येक खेड्यापाड्यावर अशी स्पर्धा आयोजित करावी. इतिहासाचा पराक्रम म्हणजे इतिहासातील पुरुषांनी आपल्यासाठी जो काही पराक्रम केलाय, स्वतःचं बलिदान दिलंय, ते प्रत्येकापर्यंत पोहोचावं. जर इतिहासातून आपण शिकलो नाही तर परत आपला पराभव अटळ असतो. परंतु इतिहासाची पुनरावृत्ती होण्याआधी आपण त्यातनं काहीतरी धडा शिकला पाहिजे. यासाठी प्रत्येक गाव खेड्यामध्ये ही स्पर्धा आयोजित करणं, शहरात आयोजित करणं गरजेचं आहे. एक चांगला संस्कार त्या विद्यार्थ्यांवर, त्या मुलांवर देशभक्तीचा बिंबवण्याचा असेल तर किल्ले बनवा स्पर्धा सगळीकडे झाली पाहिजे.
या ठिकाणी आपण पाहिलं की किल्ले बनवा स्पर्धा नाणे मावळनी ही आयोजित केली होती. जवळजवळ पाच ते सहा वाड्यांनी यामध्ये सहभाग घेतला होता. खरं तर मावळ तालुक्याला इतिहासाची खूप मोठी परंपरा आहे. आठ किल्ले मावळ तालुक्यामध्ये, अनेक लेणे आहेत, म्हणजे इतिहास हा समृद्ध इतिहास मावळ तालुक्याला मिळालेला आहे आणि हा इतिहासच जागृत करण्यासाठी खरं तर नाणे मावळ पुढे येत आहे. कारण की जवळजवळ सात ते सत्तर लोकांनी या ठिकाणी किल्ले बनवलेले होते आणि त्या किल्ल्यामध्ये खरं तर त्यांनी आपला इतिहास पाहिला होता आणि हा इतिहास पाहता पाहत असताना त्यांना अनेक प्रकारचे प्रश्न विचारले. प्रश्न विचारल्यानंतर त्यांना त्या प्रश्नाची उत्तरे देण्यात आली, अं, त्यांच्याकडून घेण्यात आली. म्हणजे त्यांना एकंदरीत हे स्वरूप कळालं की किल्ले बनवा स्पर्धा ही कशी होते, त्यामध्ये आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. किल्ल्यातले परत बारकावे असतील ते बारकावे माहिती असणं गरजेचं आहे आणि एकंदरीत त्यातून आपल्याला बक्षीसही मिळतात. खरं तर काही वक्त्यांनी हे सांगितलं की या ठिकाणी अं, किल्ले किल्ल्यांची सफरही झाली पाहिजे आणि ती किल्ल्यांची सफर होत असताना त्याच्या अनुषंगाने प्रश्नमंजुषा असेल किंवा वादविवाद वक्तृत्व स्पर्धा असतील किंवा काव्य स्पर्धा असतील, ह्या अशा प्रकारचे जर स्पर्धा जर गाव गाव खेड्यामध्ये जर झाल्या तर खरं तर इतिहास रोज रुजण्यासाठी खूप मोठी मदत होऊ शकते. त्याच्यामुळे येत्या काळामध्ये नाणे मावळ असेल, पवन मावळ असेल किंवा आंदर मावळ असेल, ह्या तिन्ही मावळामधून खरं तर संपूर्ण देशाला हा इतिहास त्यांच्यापर्यंत पाहिजे, हीच अपेक्षा या ठिकाणी आपण ठेवूयात. सह्याद्री वार्तासाठी सुभाष भोतेसोबत मी प्रफुल्ल, नाणे मावळ, करंजगाव.